मैत्रिणींनो, आपली जी जुनी परंपरा आहे ती आपण जपलीच पाहिजे. तर त्या जुन्या परंपरेमध्ये खूप छान अशा म्हणीसुद्धा रोजच्या वापरात आपल्या असायच्या बघा. म्हणजे आपली आजी असेल, आई असेल, ती अशा म्हणी म्हणत होत्या. त्याच म्हणी आपण आज बघणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात एक नंबरची म्हण आहे ती म्हणजे असतील शिते तर जमतील भूते. तर ह्या म्हणीचा अर्थ काय माहिती आहे का तुम्हाला? ज्या माणसाकडे खूप पैसा आहे किंवा ज्या माणसापासून खूप आपल्याला काहीतरी फायदा होणार आहे त्या माणसाजवळ काय होतात तर सगळी माणसे अशी गोळा होतात. त्यामुळं त्या म्हणीचा असा अर्थ आहे की त्या म्हणीचा असा अर्थ होतो की शीत म्हणजे पैसा आणि भूत म्हणजे माणसं. म्हणून त्या म्हणला म्हणला आहे की असतील शिते तर जमतील भूते. असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ. म्हणजे काय होतं, म्हणजे एक एक अशी लोकं असतात की त्यांचे आपण संगत केली नसली पाहिजे, कारण त्या लोकांची संगत केली तर कधी तर आपल्या प्राणाशी गाठ म्हणजे आपल्या प्राणावर सुद्धा बेतू शकतं. ह्या म्हणीचा तो अर्थ होतो. त्यानंतरची तिसरी म्हण आहे अडला हरी गाढवाचे पायधरी. ह्या म्हणीचा अर्थ असा होतो की ज्यावेळी आपल्याला गरज असते त्यावेळी एखाद्या म्हणजे अशा म्हणजे लायकी नसणाऱ्या माणसाची सुद्धा आपल्याला पाय धरावे लागतात. तुम्हाला अनुभव ह्या म्हणीचा नक्कीच रोजच्या जीवनामध्ये आलाच असेल. त्यानंतर म्हण आहे अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. ह्या म्हणीचा अर्थ असा आहे की एखादा माणूस खूप शहाणपणा करायला जातो आणि त्याच्यातून असं नकळत काहीतरी घडतं की तिथं ही म्हण सिद्ध होते. बारभाईची शेती काय लागेल हाती. या म्हणीचा असा अर्थ होतो की जर एखाद्या व्यवसायामध्ये खूप भागीदार असले तर त्यामध्ये तुमच्या हाताला काय लागणार आहे. त्यानंतरची म्हण आहे ती अति तेथे माती. म्हणजे कोणत्याही गोष्टीचा अतिरेक होतो तिथे ती मातीच होते किंवा ती गोष्ट वाईटच असते, लक्षात ठेवा. त्यानंतरची म्हण आहे घरोघरी मातीच्या चुली. म्हणजे प्रत्येक घरातले प्रश्न हे सारखेच असतात, लक्षात ठेवा. त्यानंतरची म्हण येते ती अंथरूण पाहून पाय पसरावे. म्हणजे आपली परिस्थिती बघून आपण खर्च करावा किंवा कोणताही निर्णय घेताना आपली परिस्थिती बघूनच निर्णय घ्यावा. त्यानंतर येते बघा आयत्या बिळात नागोबा. म्हणजे काय असतं बघा, सगळं असं तयार असतं आणि त्यांना आयतं सगळं मिळतं, त्या त्या लोकांसाठी ही म्हण लागू पडते. इकडे आड तिकडे विहीर, म्हणजे ह्या म्हणीचा पण अर्थ असा होतो की एकेकांना म्हणजे म्हणजे एक एक जण संकटात पडतात, ही पण लोकं आपलीच असतात आणि ती पण लोकं आपलीच असतात, त्यामुळे निर्णय कसा घ्यायचा त्यावेळी ही म्हण म्हणजे हे येते बघा, अंमलात येते. आणि त्यानंतरची म्हण आहे उचलली जीभ लावली टाळ्याला. एकेकांना कसं असतं, विचार करत नाहीत कोणत्या गोष्टीचा, आपण असं बोललं तर पुढच्याला काय वाटेल, त्यामुळे ती जीभ उचलतात आणि लगेच टाळ्या लावून पटणं बोलून जातात. त्या लोकांनी ही म्हण अंमलात येते.